काही पैसे लागतं का ते मोल काही रुपये पैसा नगे रुपया आलं लगे तुम्हाला गे कवडी लागत ते आ अरे ध्यान ठेवा तू लेले हरी का

आ संत नंतर मनाचा मोगरा करा देवाला अर्पण टाका मरा मोगरा अर्पणेश्वरा पुनरुपी महाराज गोड पाहिजे शब्द गोड माझ्या देवाचं नाव घेतलं असच काही लोक का गोड बोलत नाही का कधीच बोलत नाही आणि त्यांच्या शब्दाचे वाटोळं होतं कधी कधी एका घराचे दोन घर शब्दामध्येच होत ना कारण म्हणतात शब्द आधी तोलावा मग शब्द शस्त्र झाले शब्दाचे शस्त्र होतात शब्द वापरून ओलावून जा मला एकच थोडं आनंद म्हणून सांगून जातो असा होता हे माझे काय आहे सासवादी नेमकं माझ्या कीर्तना मी सासू व्हायच्या दृष्टाने दे देतो आता नेमकं पंचक झाली की नाही असं पहिल्यापासून नेमकू पण ते आता सांगून जातो काय झालं एक <laughs> सूनबाई हो होती सासूबाईने म्हटलं आहे पटकनदा शेजारच्या बाई जाऊन थोडस पीठ घेऊन ये आज आपल्या पोळ्या करायचे आपल्या घरामध्ये जेवणाचं पीठ आहे पोळ्याचं नाहीये सुनबाई थोडी कुच्चल होती कुत्सर म्हणजे बोलण्यामध्ये थोडी खट होती कुत्सर होती खट होती नेमकं झालं असत आता शेजारी बाईच्या घरी जाऊ लागले शेजारींच्या बाईच्या घरी जाऊ लागली नेमकं झालं असत त्या शेजारी बाईच ते लहान सपाळ होत ते होतं दोन एक दोन वर्षाच आणि ते होत माटीमध्ये खळ आणि त्याने काहीच कपडे घातलेले ते होतं पुरं बोंगळ आपल्या नॉर्मल भाषेमध्ये बोंगळ होतं महाराज आता झालं असं ते आजीबाई सावत होती आणि जे आजीबाईची जे सूनबाई होती, होती। मारी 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 ते स्वयंपाक करत होते आणि हे बाळ इथं बाटीमध्ये खेळत होतं ही घरामध्ये आली आणि त्या बाळाने आजीबाई म्हणते आजीबाई एवढं घाण मुलगा एवढं घाण ना तू करून ठेवला तुम्ही ना ती सासूबाई म्हणते पट, पट पट काम ते सांग रिकाम्या गोष्टी करू नको काय पाहिजे सांग म्हणे मला थोडं थुड़ पीठ पाहिजे वय घरी काही पीठ नाहीये काही आम्हाला दळून मिळून आणलं नाही वय घरी महाराज परत केलो तशीच आली ती आज सासूबाई म्हणते काय झालं काही भेटलो का अरे कालच तर कालच तू मला त्यांनी म्हणे ते आणलं असेल पण मला मला नाही म्हटलं तू काही अगोपणा केला का म्हणे मी काहीच नाही केलं हात वर करे लवकर हात वर केले म्हणजे माणसाला काय ना काही भेटत हात वर वर पडले हात वर करायचे ते फायदे करा आता बरं मी आता दोनदा म्हटलं तुम्हाला काय म्हटलं ना मग पार होते पते मामा दोन फायदे असतात सांगू नको की राहू देऊ सांगू सांगू का इसका अलग चार्ज लागेल <laughs> सांगू का हा एक पहिला फायदा ऐकून घ्या असे हाजर केले एक लाख